नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. देशासह राज्यात सध्या थंडीची लाट पाहायला मिळत असून पुढील काही दिवसात हवामानात बदल होताना पाहायला मिळत असेल. देशासह राज्यातही काही भागात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पुढील चोवीस तासात महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यातील काही भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे वाहत आहे. यामुळे देशासह राज्यात काही ठिकाणी पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात पुढील दोन ते तीन दिवस काही भागात पावसाची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू बनलेल्या अंतरवाली सराटी हे गाव आज देशभरात चर्चेला आलं आहे. याच गावात सुरू झालेल्या आंदोलनानंतर आज राज्यभरातील लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे. मात्र याच अंतरवाली सराटी गावातील मराठा समाजातील एकही व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र नसल्याने या गावाला मराठा आरक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. अंबड महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण अंतरवाली सराटी गावात आजपर्यंत एकही मराठा कुणबी नोंद मिळालेली नाही. त्यामुळे ज्या गावातून मराठा आंदोलनाची ठिणगी पडली, ज्या गावाने महाराष्ट्रातील मराठ्यांना एकत्र आणलं, ज्या गावामुळे लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आणि ज्या गावाने मनोज जरांगेंसारखा आंदोलक उभा केला, त्या अंतरवाली सराटी गावातील मराठा बांधव आरक्षणापासून वंचित राहणार आहे. महानंद राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाकडे देण्यासाठीची हालचाल राज्य सरकारकडून सुरू आहे. राज्यातील उद्योग राज्याबाहेर जात असताना आता दुग्ध व्यवसायही राज्याबाहेर जात असल्याचा आरोप अखिल भारतीय किसान सभेने केला आहे. सरकारचा निर्णय हा गुजरातला पायघड्या घालण्यासारखे असल्याचा आरोपही अखिल भारतीय किसान सभेचे सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी केला आहे. महानंदचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हा महानंद डेअरी प्रकल्प राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाकडे सोपवण्यात येणार असल्याची घोषणा मागील वर्षी मार्च महिन्यात सरकारने विधानसभेत केली होती. त्यानंतर आता यावर कार्यवाही सुरू झाली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयावर अखिल भारतीय किसान सभेने नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सरकारने सहकारला चालना द्यावी, महानंद हा ब्रँड राज्य सरकारने विकसित करावे अशी मागणी देखील अखिल भारतीय किसान सभेने केली आहे. देशभरातील ट्रक अँड टँकर चालक संप मागे घेणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनेची बैठक संपली आहे. हिट अँड रन कायदा तुर्तास लागू होणार नाही असे गृह मंत्रालयाने सांगितले आहे. केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला म्हणाले, आम्ही ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा केली आहे. सरकारला असे म्हणायचे आहे की नवीन नियम अद्याप लागू झाला नाही. आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की भारतीय न्याय संहिता एकशे सहा दोन लागू करण्यापूर्वी आम्ही ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा करू आणि त्यानंतरच निर्णय घेऊ, ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे अध्यक्ष अमृतलाल मदन हे म्हणाले. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर शिवराज मानसपुरे यांची अवघ्या सहा महिन्यात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते त्यांना अलीकडेच पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यानंतरही कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच बदली झाल्याने यामागील कारणांबाबत अधिकाऱ्यांच्या वर्तुळात चर्चा रंगली आहे. मध्य रेल्वेवरील पन्नास स्थानकांमध्ये यासाठी तब्बल एक पॉईंट पंचवीस कोटींचा खर्च झाल्याची माहिती अअधिकारात उघड झाले होते. या माहितीच्या आधारे विरोधी पक्षांनी समाजमाध्यमांवर निषेध व्यक्त केला होता. ही माहिती डॉक्टर मानसपुरे यांनी दिल्याची चर्चा असून त्यामुळेच त्यांची बदली करण्यात आल्याचेही बोलले जात आहे. मुंबईतील आझाद मैदानावर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचं मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. आता या संतप्त अंगणवाडी सेविका आझाद मैदानाबाहेरील महापालिका मार्गावर उतरल्या आहेत. त्यामुळे तिथं काही प्रमाणात वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली आहे. अंगणवाडी सेविकांचं जवळपास एक महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र राज्य सरकारने दखल न घेतल्याने अंगणवाडी सेविका आज आझाद मैदानावर आंदोलन करत आहे. सरकारने जर आमचा निर्णय लवकर घेतला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान उद्धव ठाकरे या आंदोलनात सहभागी होणार आहे.